श्री संत गजानन महाराज चरित्र अध्याय पंधरावा. लोकमान्य टिळक हे एकदा अकोल्यास आले तेव्हा शिवजयंती उत्सव होता. व्याख्यान देण्याकरिता लोकांनी त्यांना बोलवलं. दामले, कोल्हटकर, खापर्डे यांच्यासारखी विद्वान मंडळी तेथे आली. टिळक अध्यक्ष म्हणून लाभले. या उत्सवाला शेगावचे गजानन महाराज असावे, त्यांचा आशीर्वाद लाभावा असं काही लोकांचं मत पडलं. दादासाहेब खापर्डे स्वतः निमंत्रण देण्याकरिता गेले होते. त्यांना पाहताच आम्ही सभेला येऊ, वेडेचाळे करणार नाही. बाळ गंगाधर हे राष्ट्रप्रेमी पुरुष आहेत. अण्णासाहेब पटवर्धन यांना पाहावयास मी अकोल्यास येतो असे महाराज म्हणाले. खापर्ड्यांना आनंद झाला. आपणहून ते येतो असे म्हणाले. शके अठराशे तीस वैशाख महिना अक्षय तृतीयेचा दिवस होता. मंडप चिक्कार भरला. मान्यवर वक्ते स्टेजवर बसले. टिळक भाषणास उभे राहिले. समर्थांचा आशीर्वाद शिवाजीला लाभला. आज गजानन महाराज आपणास लाभले. सभा पार पडली, पण टिळकांना राजसत्तेवर भाषण दिल्याने सजा झाली. खापर्डे कोल्हटकरांना म्हणाले, तुम्ही शेगावला जा, महाराजांना विनंती करा, टिळकांना सोडवा. सज्जनास त्रास झाल्याशिवाय राज्यक्रांती होत नसते. महाराजांनी भाकर प्रसाद म्हणून दिली. ती टिळकांनी सेवन केली. ते मंडाल्याच्या तुरुंगात गेले. तिथे त्यांनी गीता रहस्य ग्रंथ लिहिला. त्यांना बहुमान मिळाला. श्रीधर गोविंद काळे, कोल्हापूर त्यांचं गाव. परिस्थिती अत्यंत गरिबीची. इंग्रजी शिक्षण घेण्याची त्यांची खूप इच्छा होती. ते भंडाऱ्याला आले. तिथे त्यांचा मित्र शिक्षक होता. त्याला श्रीधर पंतांनी आपला विचार सांगितला. ते दोघे कोल्हापूरला गेले. पैशाशिवाय शिक्षण नाही. महाराजांची कीर्ती ऐकून ते शेगावला आले. महाराजांना नमस्कार केला व दोघेही महाराजांजवळ बसले. महाराजांनी त्यांच्या मनातली गोष्ट जाणली. ते म्हणाले, परदेशात जाऊन काही उपयोग नाही. तुम्ही अध्यात्माचा अभ्यास करा. भारत सोडून कुठेही जाऊ नका. योगशास्त्र शिका. श्रीधराला आनंद झाला. परत कोल्हापूरला ते गेले. बी ए एम ए झाले. संत कृपा त्यांच्यावर झाली. शिवपुरीला कॉलेजमध्ये प्रिन्सिपल म्हणून त्यांची नेमणूक झाली. मुंडगावचा पुंडलिक भोकरे नेहमी शेगावची वारी करीत असे. त्याच मुंडगावला भागाबाई ठाकरीन राहत होती. ती दांभिक होती. बाया माणसांना भोंदूपणा करून लुबाडीत असे. तिची निष्ठा कुठेच बसत नसे. एकदा ती पुंडलिकास म्हणाली, तू सद्गुरू केला नाहीस, तू गजाननाचा भक्त खरा. त्यांनी तुला गुरुमंत्र दिला का? तो वेडापिसा आहे. तुझा ताप गेला म्हणून तू त्यांना मानतो.
आपण अंजनगावच्या केकाजी महाराजांना गुरु करू. उद्या सकाळी अंजनगावला जाऊ. पुंडलिक घोटाळला. रात्री त्यास झोप लागली आणि स्वप्नात श्री संत गजानन महाराज समोर दिसले. ते त्यास म्हणाले, कानात मंत्र दिल्याने गुरु होत नाही. तू भागीच्या नादी लागू नको, मी तुला गुरुमंत्र देतो. असे म्हणून कानात गण गण गणात बोते असे म्हटले. तुझी काय इच्छा आहे ती मी पुरवतो. पुंडलिकाला आनंद झाला. प्रत्यक्ष गजानन महाराजच ते. त्याने पादुका मागून घेतल्या. महाराज पादुका देऊ लागले. तितक्यात त्याला जाग आली. त्याला समोर कोणीच दिसेना, पादुकाही दिसल्या नाहीत. महाराज तर म्हणाले, पादुकांची पूजा कर. तो गोंधळात पडला. भागाबाई कशी आहे हेही सांगितलं. उद्या दुपारी पादुकांची पूजा कर म्हणाले. त्यांनी तर स्वप्नात पादुका दिल्या. तो विचारात पडला. सकाळ झाली. भागाबाई बोलवू लागली. पुंडलिक म्हणाला, भागाबाई तू जा, मी येत नाही. गजानन महाराजांचंच मी गुरु केले. ती बाई निघून गेली. मुंडगावचा श्यामसिंग शेगावला गेला होता. तो परत मुंडगावला गेला. महाराजांनी आपल्या पादुका पुंडलिकास देण्याकरिता त्याच्याजवळच दिल्या होत्या. तो गावच्या वेशीजवळ पुंडलिकाला भेटला. पुंडलिकाने त्यास विचारले, माझ्यासाठी प्रसाद आणलास का? श्यामसिंगास नवल वाटलं. तो पुंडलिकास घेऊन घरी गेला. त्याला विचारलं, तू असं का विचारलंस? तो पुन्हा पुन्हा विचारू लागला. पुंडलिकाचे रात्रीचे स्वप्न त्यांनी त्याला सांगितले. श्यामसिंग चकितच झाला. त्याने त्या पादुका पुंडलिकास दिल्या. त्याने दुपारी दोन प्रहरी पादुकांचं पूजन केले. आजच्या अध्यायाचे पुष्प श्री संत गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा अध्याय संपवते. या आणि अशाच अनेक लीला आपण पुढील येणाऱ्या अध्यायामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. आणि जर तुम्ही मागील अध्याय जरी ऐकले नसतील तर जरूर ऐका. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व अध्यायांची लिंक देत आहे, तेव्हा सर्व अध्यायाचे श्रवण जरूर करा. आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री संत गजानन महाराज की जय लिहायला विसरू नका. गणगण गणात बोते.